नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता चॉकलेटच्या बिझनेसमध्ये प्रॉफिट होतो, त्याचं क्रेडिट मात्र मानसी आता तिच्या पार्टनरला पण देते आणि सांगू लागते, फक्त चॉकलेटनेच हे झालं नाही तर चारोळ्यांमुळे सुद्धा हे झालेलं आहे आणि आता त्यामुळेच हा फायदा आपल्याला झालेला आहे. हे मात्र तिथून लपून गायत्री आणि छाया ऐकत असतात. दुसरीकडे मात्र आता कॉलेजमध्ये आभाचं लुक चेंज झाल्यामुळे तिला बक्षीस मिळतं आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये ती जिंकते आणि त्याचं क्रेडिट मात्र ती मानसीला देते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता गायत्री आणि छाया मात्र प्लॅन करतात, लवकरच आपल्या घरी अशी एक व्यक्ती येणार आहे ना, त्यामुळे प्रभू कुटुंबीय पूर्णपणे हादरणार आहे. आणि तेव्हा मात्र आता एक अशी व्यक्ती त्यांच्या घरामध्ये प्रवेश करते आणि ती मात्र दरवाजात येताच मानसीला ओरडते की कोणाची हिंमत झाली इथे ही तुळस लावायची. आणि हे ऐकून मानसी मात्र तिच्याकडे आश्चर्याने बघू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.